बाप्पाच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचाही उत्साह अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी ही गौरी गणपती सणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. pandharpur_mangalwedha मतदारसंघामध्ये अनेक मातब्बर नेत्यांनी विधानसभेसाठी जोरदार तयारी केली होती. गावभेट दौरे करून विधानसभेचं रणशिंग फुंकलं आहे. त्यामुळे कोण कोणत्या पक्षाकडून उभा राहणार आणि जनता कोणाच्या पाठीशी उभा राहणार हे येणाऱ्या काळात समजणार आहे. गौरी गणपती सणाचे औचित्य साधून pandharpur_mangalwedha विधानसभा मतदारसंघात राजकीय नेत्यांनी गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आयोजित केलेल्या स्पर्धांना उत्कृष्ट असा प्रतिसादही मिळत आहे. अशातच पंढरपूर तालुक्यातील अनवली येथील पल्लवी बापू भोसले यांनी अनोख्या पद्धतीने गौरी गणपतीची सजावट केली आहे आणि या सजावटीतून भालके कुटुंबावर असलेलं एकनिष्ठ प्रेम दिसून येते. त्यांनी गौरी गणपती सजावटीमध्ये नानांच्या बछड्याला आमदार करायचंय, मी भगीरथ जयश्री भारत भालके विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतो की हा आवाज ऐकायचा आहे. भगीरथ भारत भालकेंना pandharpur_mangalwedha जनतेच्या सेवेसाठी विधानसभेत पाठवायचंय. आमच्या तिघांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. गौरी गणपती अशा आशयाचे फलक तसेच भालके यांची पेंटिंग आणि सन्मानचिन्ह यामधून गौरी गणपतीची सजावट अत्यंत आकर्षक पद्धतीने केली आहे. आकर्षक पद्धतीने केलेल्या सजावटीतून भालके कुटुंबाची जनसामान्यात असलेली क्रेज वाढत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तेज महाराष्ट्र वार्ता, पंढरपूर.